सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. एक यादी आपल्या मेहकर तालुक्याची व्हॉट्सअपवर आलेली आहे की तुमचे जे बहीण लाडकी योजनेचे आपण फॉर्म भरलेले आहे तो फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. तर ते रिजेक्ट झालेले नाही आहे, फक्त तुमच्या पासबुकला तुमचं आधार कार्ड लिंक नसल्या कारणामुळे ते पैसे तुम्हाला मिळालेले नसतील. आणि तसे त्या डिपार्टमेंटचा प्रत्येक महिलेला फोनसुद्धा येत आहे, परंतु बऱ्याच महिलांचे फोन लागत नाही, स्विच ऑफ असतात किंवा चुकीचे नंबर दिले गेले असेल. तर सर्वांनी आपल्या आधार कार्डला पासबुक लिंक करायचं, म्हणजेच आपल्या पासबुकला आधार कार्ड लिंक करून घ्यायचं आहे. आणि त्यासाठी आपण आपली जी बँक आहे त्या बँकेमध्ये जाऊन आपल्या बँक अकाउंटला आपलं आधार कार्ड लिंक करायचं आहे. बऱ्याच महिलांचे अकाउंट बंद पडलेले आहे, तर त्या महिलांनासुद्धा विनंती आहे की आपण जायचं आहे, आपल्या बँक खात्याला आपलं आधार कार्ड लिंक करायचं आहे. आपण आत्तापर्यंत कधी व्यवहारही त्यामध्ये केलेला नाही, फक्त अकाउंट खोलून ठेवलेलं आहे. तर सर्वांनी आधार कार्ड लिंक करणं अनिवार्य आहे. ते DBT म्हणजेच आधार कार्डवरच ते पैसे येणार आहे. कदाचित तुमचा अकाउंट नंबर चुकला असेल, अजून काही माहिती चुकली असेल तर तुमचे पैसे रोखले जाणार नाही, तुमचे पैसे निश्चित मिळणार आहे. फक्त ज्यांचेच पैसे मिळणार नाही की ज्यांचं आधार कार्ड बँक खात्याला लिंक नाही. काहींचे 2-2, 3-3, 4-4 अकाउंट असतात, लग्नाआधीचे अकाउंट असतात, कदाचित त्या लग्नाआधीच्या अकाउंटमध्ये सुद्धा तुमचे पैसे जाऊ शकतात, कारण त्यामध्ये तुमचे जे पैसे आहे त्या खात्यात जाऊ शकतात, कारण त्याला तुमचं आधार कार्ड जुन्या आधारला, जुन्या अकाउंटला लिंक असेल तर ते सुद्धा तुम्ही चेक करायचं आहे. आधी चेक करा, फक्त धावपळ होत आहे, मला पैसे आले नाही, त्या महिलेला कसे पैसे आले, आणि एक टप्पा, दोन टप्पा, तीन टप्पा असे सर्वांना टप्पेवाईज पैसे मिळणार आहे. नुकतेच एक किंवा दोन टप्पा पार पडलेला आहे. प्रत्येक गावामधल्या 15-20 महिलांना, छोटं गाव असेल तर 20-25 महिलांना असे पैसे आलेले आहे. म्हणून आपण काळजी करू नये, सर्वांना पैसे मिळणार आहे, गडबड करू नका. काही दिवस थोडंसं लेटही झालं तरीसुद्धा तशा सूचना, तसे आदेश वरतून आलेले आहे. मुख्यमंत्र्यांनीसुद्धा, उपमुख्यमंत्र्यांनीसुद्धा आपल्याला <clears throat> आपल्या भाषणामध्ये सांगितलं आहे की कोणी यामध्ये वंचित राहणार नाही, फक्त आपले कागदपत्र आपले व्यवस्थित असले पाहिजे. म्हणून आपले कागदपत्र आपण व्यवस्थित ठेवायचे आहे. आपला फॉर्म आपण व्यवस्थित भरला का नाही ते पाहायचं आहे. 99% तुमचे फॉर्म रिजेक्ट होणार नाही, सर्वांना पैसे मिळणारच आहे. फक्त एकच अट, आपल्या खात्याला आधार कार्ड लिंक असणे महत्त्वाचं आहे. एवढं बोलतो आणि थांबतो, परंतु यानंतर कुठल्याही लाडक्या बहिणींनी गर्दी आणि गोंधळ करू नये ही मी त्यांना नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.